आता तुम्हाला तुतारी वाजवीत जायचं आहे, कारण हे बाप तुमचं आहे. आज केंद्र सरकारचं आणि परिणाम इथं धैर्यशील दादा आहे. दादा, एक गाव सांगा सदाभाऊन पैसे दिले नाही. बारक्या बारक्या वाडीला सुद्धा 2 कोटी 3 कोटी रुपये दिला. दादा, तुम्ही भाग्यवान आहे. रान पेरलं म्या, नांगरलं म्या, कणसं बी आली, दाणं टपूर आलं. तुम्ही वाळवाच्या पावसागत आला आणि अख्खी रान उडून कणस घेऊन गेला. मी बांधावर बसलो. आता दादाचा पायरा फिरूया. आता माझ्या इकडे जरा दाणं येऊ दे की. मला बी वाटतंय खासदार व्हावा जरा. दिल्लीत कसं आहे मी बघतो. तुम्ही जरा इथं थांबताय का? नाही, दादा बी माझा सहकारी आहे, पण दादा, मला बी वाटतंय जरा दिल्लीत जावावं, या गड्यांचं तिथं मांडावं. तुम्ही जर सहकार्य करायचं ठरलं तर आपण दोघं पैरं करूया, एकमेकाचा पैरा फिरूया. आणि दादा, मी खासदार झालो की खांद्यावर घेऊन मिरवणूक मी तुमची काढतो. पण बावनकुळे साहेब, तुम्ही कुणाला ती उमेदवारी द्या, जे महायुतीमध्ये उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहण्याचं काम रयत क्रांती संघटना करेल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.